आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Marathi one man show comedy channel आहे. आणि आत्ता आपण लाईव्हला सुरुवात करत आहोत. आज नवरात्रामधली पाचवी माळ आहे आणि आज आपण दर्शन देणार आहोत. तर चला मित्र, आपण देवीचं दर्शन देऊया. हो, तुळजाभवानी माताचं मंदिर आहे. भारती विद्यापीठ कात्रज पुणे परिसर आहे. तिथून आपण देवीचं दर्शन दाखवलं. काल आपण सच्चाई माताचं दर्शन दाखवलं आहोत. आता आपण दाखवणार आहोत. आता आपण आलेलो आहोत त्रिमूर्ती चौकामध्ये. आणि ह्या चौकामध्ये असे पुण्यामध्ये प्रत्येक चौकामध्ये अशा देवी बसवल्या जातात. मित्र बघा, स्वागत आहे तुमचे Marathi one man show चॅनलमध्ये. स्वागतम सुस्वागतम. Marathi one man show चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे मित्र. स्वागतम सुस्वागतम. Marathi one man show चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे मित्र. चला, आता आपण आहोत भारती विद्यापीठ कात्रज परिसरामध्ये आणि तुम्ही पाहत असाल की हे देवीचं मंदिर आहे. सुस्वागतम सुस्वागतम. बघा किती सुंदर रूप आहे. आज देवीला सफेद कलरची साडी घातलेली आहे. आजचा कलर आहे पांढरा. पांढरा कलर म्हणजे शुभ्रतेचं प्रतीक आहे मित्र. स्वागतम सुस्वागतम. Marathi one man show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज पुणे. आणि आता आपण आहोत त्रिमूर्ती चौकात. आपण नवरात्रीमध्ये प्रत्येक देवीचं दर्शन घेत आहोत. आज दुसरी देवी आहे. थोडंसं चालायला लागेल मित्र. आपण चालता चालता बोलूया आणि तिथे पोहोचल्यावर आपल्याला देवीचं दर्शन होणार आहे. खूप सुंदर मंदिर आहे. <coughs> हा गजबजलेला भाग आहे. कात्रज भारती विद्यापीठ पुणे हे PICT college आहे. आणि आता सकाळचे 9:30 वाजत आलेले आहेत. आता आपण चाललेलो आहोत. चालता चालता आपला लाईव्ह चालता बोलता लाईव्ह असतो. आता आपण चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है. जय माता दी, जय माता दी. स्वागतम सुस्वागतम. आता आपण चाललो आहोत देवीच्या दर्शनाला आणि आता आपण सच्चाई माताचं देवीचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आता आपण माझ्या घराजवळ अगदी मंदिर आहे, तुळजाभवानी मंदिर आहे. आणि आज आपण दुपारी पण जाणार आहोत. पद्मावती माता मंदिर आहे पुण्यामध्ये, चतुर्शृंगी आहे, तांबडे जोगेश्वरी आहे. सगळ्या देवीचं दर्शन येत्या 2 दिवसात आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला घर बसल्या घडवणार आहोत. आता आपण चालत आहोत आणि थोडंसं अंतर आहे माझ्या घरापासून. गाडीवर लाईव्ह घेता येत नाही. आमच्याकडे पुण्यामध्ये टू व्हीलर भरपूर आहेत.
चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे मित्र. आपण आता भवानी माता मंदिर नवरात्र उत्सव इथे मंदिर आहे, जवळच आलेलं आहे मंदिर. या मंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत. एक महत्त्वाचा फोन आला होता मित्र. आता आपला लाईव्ह डिस्कंटिन्यू होणार नाही, कंटिन्यू चालेल. स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सरचे स्वागत आहे. चालता बोलता लाईव्ह आहे मित्र. आपण चालत पण आहोत आणि तुमच्याशी बोलत पण आहोत. भवानी माता मंदिर नवरात्र उत्सव आलेल्या सर्व भक्तांचे सरसे स्वागत. आहे. आता दुसरी देवी आहे. काल आपण सच्चाई माता मंदिर कव्हर केली होती. आपल्याला जवळजवळ 10 देवी, पुण्यामधल्या 10 देवी कव्हर करायच्या आहेत. ही दुसरी देवी आहे. पद्मावती माता आहे, सच्चाई माता आहे, वाघजाई माता आहे, तळजाई माता आहे, नंतर मग तांबडे जोगेश्वरी आहे, चतुर्शिंगी आहे, भवानी माता मंदिर आहे. बघा मित्र, पुण्यामध्ये कसे मंडप टाकलेले आहेत. इथे नवरात्रीमध्ये 9 दिवस फार उत्साह असतो. भारती विद्यापीठ कात्रज पुणेमधून आपण लाईव्ह बोलत आहोत. चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show. लाईव्हवर नवीन असाल तर नक्की चॅनलला जाऊन लाईक करा, शेअर करा, व्हिजिट करा, कमेंट करा <laughs> व्हिडिओला आणि चॅनल आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे. स्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मित्र. बघा आता इथे कसे खण ओटी नारळ सगळंच भरलेलं आहे. स्वागतम बघा मित्र आहे. स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे. बघा मित्र, हे खण नारळ ओटीचं असा स्टॉल लागलेला आहे आणि 9 दिवस स्टॉलवर हे विक्री आमचे दादा करत असतात. आणि हे आपण इथंच जवळच राहिलं आहे, भारती विद्यापीठमध्ये आपण राहिलं आहे, भारती विहार सोसायटीमध्ये. आणि अगदी माझ्या घराजवळ एक सच्चाई माता मंदिर आहे, ते काल आपण कवर केलं आहे. तर आज आपण दुसऱ्या मंदिराला आलेलो आहे. मंदिराचं नाव आहे भवानी माता मंदिर. आज नवरात्रीची 5वी माळ आहे. कलर आहे सफेद. सफेद कलर म्हणजे शुभ्रतेचं प्रतीक आहे. अशी बघा सगळी फॅमिली आमची असे नारळ खण ओटी घेऊन करत आहेत. बघा मित्र, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show. स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे. हो मित्र, ही सोसायटी आहे राजमुद्रा सोसायटी. आता आपलं दर्शनाला जाणार आहोत, पण त्याच्या अगोदर तुम्हाला मी छानसं चित्राचं दर्शन देणार आहोत. स्वागतम सुस्वागतम. हो महालक्ष्मी माता, स्वागतम सुस्वागतम. हे भिंतीवर चलचित्र काढलेले आहेत. अगदी रस्त्याच्या कडेला मंदिर आहे. श्री रेणुका देवी माता.
श्री रेणुका देवी माता. आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रसन्न झाल्या होत्या, त्यांनी त्यांना तलवार दिली होती. त्याचं हे चित्र प्रतीक काढलेलं आहे बघा मित्र. आई भवानी तुळजाभवानी माता की जय. हे सप्तशृंगी माता आहे. हे मंदिराची बाहेरची बाजू आहे आणि सभा मंडप टाकलेला आहे. अगदी रस्त्याच्या कडेला मंदिर आहे. मेसेज वाचतो मित्र, मेसेज आलेला आहे. स्वागतम सुस्वागतम Marathi one man show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे मित्र. स्वागत है. आपका नाम मालूम नहीं, आपकी लैंग्वेज मुझे मालूम नहीं है, आप कौन सी लैंग्वेज में बात की है. मैसेज आया है, खूब खूब स्वागत है आपका Marathi one man show channel में. स्वागतम सुस्वागतम मित्रों. चला मित्र, आता आपण देवीचं दर्शन घेणार आहोत आणि अगदी रस्त्याच्या कडेला, अगदी माझ्या घराजवळ आहे मंदिर. पुणे भारती विद्यापीठ कात्रज पुणे येथे हे मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे. आपण आता हे आजचं आपलं लाईव्हमधलं दुसरं मंदिर आहे. 2 लाईक डन झालेले आहेत, धन्यवाद मित्र. चला आता आपण देवीचं दर्शन घेऊया. चलो बुलावा है, माता ने बुलाया है. जय माता दी, तुळजाभवानी माता की जय. स्वागतम सुस्वागतम मराठी वन. बघा मित्र, अशा पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यावरून आपण चढून देवीचं दर्शन घेणार आहोत. स्वागतम सुस्वागतम. काका नमस्ते. हे बघा मित्र, आमचे काका आहेत आणि इतकं सुंदर व्यवस्था आहे. अगदी माझ्या घराजवळ मंदिर आहे. मी दर दर नवरात्रीमध्ये ह्या मंदिराला येत असतो. बघा किती सुंदर व्यवस्थापन केलं आहे. राजमुद्रा सहकारी गृहरचना संस्था मर्यादित धनकवडी येथे मंदिर आहे. छोटंसं मंदिर आहे.
हे सगळे कार्यक्रमाची रूपरेषा लिहिलेली आहे. मंदिरामध्ये इकडे भजन असतात, आरती असते. भवानी माता मंदिर नवरात्र उत्सव 2024, राजमुद्रा सहकारी गृहरचना संस्था, धनकवडी, कात्रज, पुणे. बघा मित्र, अगदी छोट्याशा जागेत छोटंसं मंदिर आहे. संध्याकाळी फार गर्दी असते, त्यामुळं आपण इथे सकाळी आले. किती झाड बघ, किती सुंदर सजावट आणि किती सुंदर व्यवस्थापना केलेली आहे. स्वागतम मित्र, सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सरसे स्वागत आहोत. आत्ता आपण आलेलो आहोत भवानी माता मंदिर, कात्रज, भारती विद्यापीठ, पुणे इथं आलेलो आहोत आपण. चॅनलला नवीन असेल तर नक्की चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show. स्वागतम. बघा मित्र, ही कवड्यांची माळ आहे, हे वाद्य आहे. स्वागत आहे. चला मित्र, बघा किती सुंदर मंदिर आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दीपमाळ आहे. ताई नमस्कार. मी पण रांगोळी काढतो सच्चाई मातामध्ये. उद्या काढणार आहे.
आम्ही एक वर्ष काढली होती.
कोणी? सच्चाई माता. मी दरवर्षी काढतो. आता जरा चॅनल चालू केल्यामुळे नाही. उद्या बोलवलं त्यांनी मला काढायला. आपले सच्चाई, मी भारती विद्यापीठला राहिलो, भारती विहार. मी पण रांगोळ्या काढतो मोठ्या मोठ्या. बघा मित्र, रांगोळी कलाकार आहेत आमच्या ताई. बघा, मंदिरासमोर इथं दीपमाळ आहे आणि ते पुढे सुबक रांगोळी काढणं चालू आहे.
मी तर भारती विहारला राहिला आहे. मित्र, संध्याकाळी गर्दी असते, तर त्यामुळं आपण सकाळी सकाळी दर्शनाला आलेलो आहेत. आणि हे एक जोगा देणारे बघा कसे बसलेले आहेत. आणि इतकं सुंदर मंदिर आहे, फार जुनं मंदिर आहे. हे आमचे ट्रस्टी काका आहेत. ऐच्छिक वर्गणी ज्यांना फाडायची असेल ते देणगी देऊ शकतात, धान्य स्वरूपात देऊ शकता किंवा पावती फाडून मदत करू शकता. हो, खूप सुंदर मंदिर आहे. मी गेले इथं 25 वर्ष झाले मी इथं राहतो आहे भारती विद्यापीठ परिसरामध्ये. इथं आलं की ह्या मंदिराचं दर्शन मी आणि माझ्या मिसेस घेत असतो. मिसेस संध्याकाळी येणार आहे दर्शनाला आणि खूप गर्दी असते, पण आज सकाळी एवढी गर्दी नसल्यामुळे आपण तुम्हाला लाईव्ह दर्शन देत आहोत मित्र. चला, आता आपण जाणार आहोत तळजाईला. तळजाई आणि पद्मावती देवीत कव्हर करणार आहेत. धन्यवाद मित्र, धन्यवाद काका. काकांचे खूप खूप धन्यवाद, खूप सहकार्य केलं त्यांनी. असं सुंदर मंदिर आहे. व्लॉग पण आपल्याला असतात, नक्की व्लॉग पण जाऊन पहा मित्र. चला मित्र, दर्शन आवडले असेल नक्की चॅनल जाऊन लाईक करा, व्हिजिट करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.
गुरुचं काय गुरुच्या आरती दिसतोय.
मित्र, आत्ताच आपण देवीचं दर्शन घेतलेलं आहे. आता आता आपण परत चाललेलो आहे सच्चाई माताला. आता आपण लाईव्ह कंक्लूड करूया आणि परत भेटूया 11 वाजता. आपले आता नवरात्रीमध्ये दिवसभर लाईव्ह असतील. याच्यानंतर पुण्यामध्ये बऱ्याचशा देवी आहेत, त्याचे दर्शन आपण देणार आहोत. हो, असे कमान कमान टाकलेले आहेत. भवानी माता मंदिर आत्ताच आपण दर्शन दिले आहे. आता असेच काल आपण सच्चाई माता मंदिराचं दर्शन दिलेलं आहे.